परवानगी दिल्याबद्दल थँक्यू नीता फुले आणि कारण आतला चिमचिवाड आणि समोर बसलेल्या महिलांच्या चेहऱ्यावर खास करून जास्त दिसते मला उत्सुकता ते बघून आता मी जास्त काही सांगणार नाहीये जयदत्तजी केंडे मल्टीपर्पज ट्रस्ट बीड द्वारा संचालित किड्स पॅशन इंग्लिश स्कूल ही आता प्री प्रायमरी स्कूल आहे पण लवकरच भरभराटीस येणारच आहे स्कूल आणि फ्युचर स्कूलचं नक्कीच चांगलं असणार हे मला दिसतंय तसेच त्यांनी संचालित केलेले जय कोचिंग क्लासेस यांच्यातर्फे आयोजित आणि शाळेतचा थॉट अॅन्युअल डे यानिमित्त इथे मला आज येण्याचा तुमच्याशी गुतगुत आणण्याचा चान्स मिळाला त्याबद्दल सर्वप्रथम मी स्कूलच्या सेक्रेटरी मिसेस वर्षा केंगेते यांचे खूप खूप आभार मानते आणि अभिनंदनही करते की तीन वर्ष सक्सेसफुली तुम्ही चांगलं स्कूल चालवताय आणि आज नवीन ब्रांडचं तुमचं ओपनिंग पण झालेलं आहे त्यामुळे केंडेताईंचं खूप खूप अभिनंदन आपल्या स्कूलच्या आणि संस्थेच्या प्रेसिडेंट अंजनाताई केंडे इथे उपस्थित आहे त्यांच्या सासूबाई त्यांचे वडील राजेंद्री हिंगासे हे पण इथे उपस्थित आहेत आज आपण ह्या कार्यक्रमाला का आलो तसं काका तुम्ही इथे सांगितलं मी इथे येण्याची पण दोन कारण आहेत एक तर केंडेताई कारण केंडेताईंना मी जेव्हा जेव्हा बोलते तेव्हा त्यांच्यातला प्रेमळपणा आणि मेहनतीपणा मला सारखा जाणवतो आणि त्यांच्या कुठल्या कार्यक्रमाला ना येण्यास नाही असं म्हणावंच वाटत नाही आणि दुसरं कारण म्हणजे दीपक काका आपण का स्वतः तुमचं नाव मी पत्रिकेत वाचलं आणि दीपक काका येत आहे म्हणलं मी नाही येणं म्हणजे काय म्हणायचं कारण दीपक काका जिथे असतात आणि त्यांच्याशी दोन मिनिटही थोडस चर्चा होते कुठल्या गोष्टीवर तर तो दिवस आमच्यासाठी नशिबाण असतो आम्ही त्या दिवशी असे शांतिवनचे संचालक आमचे जवळचे माझे बंधू समान असलेले दीपक काका इथे उपस्थित आहेत इथे उपस्थित अक्षयजी शेटे सर रोटरी क्लबचे अध्यक्ष त्यांना रोटरीच्या रोटरी, रोटरी दिनाच्या आज मी शुभेच्छा देते रोटरीचं आणि आमच्या परिवाराचं नातं खूप जुनं आहे एकही कार्यक्रम रोटरीचा असो किंवा रोटरी मिड टाउन असो आपल्या परिवाराच्या उपस्थितीशिवाय होत नाही एवढं प्रेम तुम्ही नेहमी आमच्यावर दाखवता त्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद आणि अभिनंदन इथे उपस्थित जयाताई आहे आणि बार्गजी सर दोघांचंही माझ्याशी खूप जवळचं आणि पारिवारिक नातं आहे आज इथे स्टेजवर केंडेकाई तुम्ही वेगवेगळ्या वेग मधल्या वेगवेगळी वेग कामं करणाऱ्या लोकांना जमवलं याचा उल्लेख इथे झाला आणि याच्या मागे प्रत्येकाने आपापलं काम आणि आपल्या पाल्याकडून आणि पालकांकडून असलेल्या अपेक्षा इथे व्यक्त केल्या सामाजिक क्षेत्रात काकांचं सा काम सगळ्यांना माहिती आहे स्पोर्ट्स क्षेत्रामध्ये मार्गजीताईंचं काम आहे व्यावसायिक आणि रोटरी क्लबचे संचालक सरांनी आपल्याला मार्गदर्शन केलं मला मात्र तुम्ही एक राजकारणी म्हणून बरोबर नका मला एक पहिले माणूस म्हणून बघा आणि एक सामाजिक सेविका किंवा समाजिक काम करणारी व्यक्ती म्हणून माझ्याकडे बघावा अशी माझी इच्छा आहे कारण सध्या राजकारण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे मी वेगळं सांगण्याची गरज नाही त्यामुळे माझा आणि माझे मिस्टर डॉक्टर योगेश यांचा खास प्रयत्न असा असतो की आपण लोकांच्या हिताचं चा प्रामाणिकपणे काम समाजात करत राहावं आणि त्याचा प्रयत्न आम्हाला आम्ही अविरत चालू ठेवू हे पण तुम्हाला मी आज आश्वासन देते केंडेताईत दे तुम्ही किड्स पॅशन नावाची स्कूल सुरू केली आहे आणि त्याचं स्लोगन आहे हॅपी स्कूल अँड ब्रायटर फ्युचर किड्स फॅशन इंग्लिश स्कूल ह्या दोन तीन शब्दांवर माझं हेमापासून लक्ष जात आहे एक तर हॅपी स्कूल आणि ब्राईटर फ्युचर आणि पॅशन हे तुम्ही जगताय हे मला कळालं कारण येतानाच मी एंट्रीला जी मुलं उत्साहात येताना एकमेकांशी बोलताना आणि इथे आतला गप्पा मला ऐकू येत होता त्यामुळे इथे मुलं तर नक्कीच होत नसणार हॅपीली ते एज्युकेशन घेताय त्याच्यात काही शंका नाही जी काळाची गरज आहे त्यांचं पॅशन त्यांना तुम्ही जाणीव करून देताय की तुम्ही जेव्हा हिड्स पॅशन मध्ये येतात तेव्हा तुम्ही तुमचं पॅशन पूर्ण करू शकाल ही पण एक काळाची गरज आहे आणि ब्राईटर फ्युचरचं तर आपण धडा लहानपणापासून शिकतोच आहोत मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही दोन तीन गोष्टी इथे मी तुम्हाला सांगू इच्छिते तुमचं माझं जनरेशन असो किंवा आपल्या आई वडिलांचं जनरेशन असो आपल्याला अभ्यास म्हणजे अभ्यास शिकवलेला आहे त्यामुळे मॉरल एज्युकेशन असो आपलं कल्चर कसं होतं मुघलांच्या बाहेर आपण कधी शिकलंय का इतिहास तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला कधी शिकवल्या गेल्या नाही किंवा आपल्याला पुढे संस्कारांची किती गरज आहे ही त्या काळात कदाचित जाणवली नसेल पण आज आपल्या मुलांना संस्कार आपला इतिहास अध्यात्म संस्कार ह्या सगळ्यांना घेऊन पुढे जाण्याची किती गरज आहे हे पावलं पावली जाणवते आता बऱ्याच जणांनी त्याची बरीच उदाहरणं दिली मला एक छोटीशी गोष्ट सांगावं वाटते माझा मुलगा तिसरीत आहे आणि आता जसा उल्लेख झाला की खाताना पिताना थोडाही रिकामा वेळ असेल की मुलांना हातात मोबाईल लागतो लागतो की नाही पण मी माझ्या मुलाची सवय कशी तोडली हे मला एक थोडक्यात सांगते आणि मी थांबते माझ्या मुलाला मी आता जवळपास दोन वर्षापासून हे ट्रायल करते आणि त्यात मी सक्सेसफुल आहे मी माझ्या मुलाला रोज रात्री झोपताना एक आपल्या ऐतिहासिक कॅरेक्टर असतो कुणीही कधी अश्वत्थामा कधी कर्ण कधी अर्जुन कधी हनुमान कधी विष्णूचे दहा अवतार तर कधी महादेवाचे अवतार ह्या प्रत्येक अवताराचे कधी दुर्गेचे अवतार पार्वती दुर्गा कशी बनली आणि पार्वती काली कशी बनली त्याच्या सगळ्या डिटेल स्टोरीज रोज एकाची स्टोरी मी त्याला झोपताना सांगते आणि त्या एका क्षणाची तो तो इतकं आतुरतेने वाट बघत असतो मी त्याला सांगते की युगंधर त्याचं नाव युगंधर आहे युगंधर तो दोन तास अभ्यास कर मग तुला छान स्टोरी मिळणार आणि ह्या स्टोरीच्या आशेने तो अभ्यास करतो आणि तो मला फक्त एवढं हो विचारतो की आज कोणाची स्टोरी आहे मम्मा मी त्याला म्हणते आज युगंधरची स्टोरी आहे मग तो म्हणतो युगंधर कुठले तर तो मला क्रॉस किशन करतो की युगंधर कोण कृष्ण युगनधर बुद्ध युगंधर कुठल्या युगंधाची आज स्टोरी आहे मला त्याला तेवढं सांगावं लागतं की आज तुला याची स्टोरी मिळणार आहे आणि त्याच्यासाठी तो अभ्यास लागतो अभ्यास करतो आणि तो मोबाईल पासून दोन वर्षापासून दूर आहे हे मला सांगण्यात आज आनंद वाटतो ह्या गोष्टी आपल्या इतिहासातल्या आपल्यासोबत ज्या भारतामध्ये सनातन धर्मामध्ये ज्या ज्या घडलेल्या आहेत ही एक एक गोष्ट प्रत्येक आईने जर आपल्या मुलाला सांगितली मुलीला सांगितली तर दुसऱ्या गोष्टीची एंटरटेनमेंटची त्यांना गरज कधी भासणार नाही चालता फिरता हे संस्कार त्यांच्यावर पडावेत आणि आज जे मुलींवर अपराध होत आहेत मुलीवर अत्याचार होत आहेत प्रत्येक मुलाच्या आईने तर हे लक्ष दिलं पाहिजे की रोज एकदा तरी आपल्या मुलाला सांगावं की समोर बसलेली किंवा आपल्या बाजूला बसलेली मुलगी ही तुमची बहीण आहे आणि मोठी व्यक्ती ही तुमची आई समान आहे एवढे संस्कार जरी एका आईने वडिलांनी आपल्या मुलांवर केले तर त्याचं फ्युचर हे ब्राईटच राहणार रा। आहे कारण अकॅडमिकली आपण कुठे कमी नाही आहेत अकॅडमिकली इंडिया भारत सगळ्यामध्ये पुढेच आहे अकॅडमिकली आपण परफेक्शन अचीव्ह केलेलं आहे कुठल्याही शाळेत दिलं तर आपण अकॅडमिकली परफेक्ट आहोत प्रत्येक शिक्षक हा एकदम सुपब आहे आपल्याकडे परंतु शिक्षणासोबतही संस्कार आणि बाग्य बोलण्याची पद्धत मॅनरिझम ह्या गोष्टी मुलांना शिकवा तर तुमचा मुलगा खरा परफेक्शनिस्ट होईल एवढंच मी एक छोटीशी विनंती करते मोबाईलपासून तो आपाप्रूर जाईल आणि मोबाईलमध्ये काय बघायचं हेही त्याला कळेल की काय आहे आणि काय वाईट आहे आणि आज मला खरंच खूप आनंद होतो कारण कालिका मध्ये कुठला कार्यक्रम म्हणजे मी हजर असते इथल्या बऱ्याच महिला माझ्या प्रत्येक कार्यक्रमात असतील होतं की नाही त्याला टाळाव्याचं बरं काय हा त्यामुळे कालिका नगर ह्या भागामध्ये आपण जेव्हाही कुठला कार्यक्रम असतो तेव्हा आम्ही हजर असतो आणि किड्स पॅशन सारखी शाळा इथे चालू आहे स्कूल चालू आहे आणि पुढची तुमची जी आहे कुठलीही गरज काय किड्स पॅशन स्कूलच्या दृष्टीने असो ज्या बाबतीत आम्हाला मदत करता येईल अशी कुठली गोष्ट मॅडम आणि परिवाराला मी सांगते की मला कधीही कळवा तुम्ही मला आनंद होईल जेव्हा आमच्याकडून छोटीही मोठी कुठली गरज असेल रस्ता असेल पाण्याची अडचण असो स्कूलसाठी कुठलेही तर आमचा परिवार नेहमी तुमच्या मदतीला धावून येईल एवढं एक मी आश्वासन देते आणि एक तर ब्रांच नवीन आज ओपनिंग झालेलीच आहे अशा बऱ्याच ब्रांचेस तुमच्या लवकरात लवकर संस्थेच्या माफेत याव्यात आणि जे कोचिंग क्लासेस तेरा वर्षापासून जे चालू आहे त्याच्याही पुढच्या वाटचालीस माझ्या खूप खूप शुभेच्छा देते मला इथं बोलवलं आदर सन्मान केला त्याबद्दल सर्वांचे परत एकदा आभार मानते आणि थांबते धन्यवाद